श्री स्वामी समर्थ Tarak Mantra. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः. गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे, नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामीचरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पडू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्ममृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिला त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामींच ह्या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, सोडिती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. भावार्थ: जो मनुष्य श्रद्धा, निष्ठा आणि पूर्ण विश्वासाने श्री स्वामी समर्थांचे स्मरण करतो, त्याच्यावर स्वामींचे आशीर्वाद नेहमी राहतात. अडचण, संकट, मृत्यू किंवा कोणतेही भय असो, स्वामी भक्ताचा हात धरून त्याला मार्ग दाखवतात. तारकमंत्र आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.